वीस नोव्हेंबरला राज्यात पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल आता काहीच तासांमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. सगळं काही स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी मतदानाच्या दिवशी समोर आलेल्या एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये राज्यामध्ये भाजपा हा सगळ्यात मोठा पक्ष आणि महायुती ही राज्यामध्ये सरकार स्थापनेचा दावा करू शकणारी आघाडी ठरू शकते अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. साधारण आपण दहा एक्झिट पोल्सच्या आकड्यांचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये सहा एक्झिट पोल्स हे महायुतीच्या बाजूने म्हणजेच महायुतीला हे पाठबळ देणारे आहेत, तर तीन एक्झिट पोल्स हे महाविकास आघाडीचं बळ सांगणार आहेत. एका एक्झिट पोलमध्ये मात्र संपूर्ण परिस्थिती ही त्रिशंकू स्वरूपातली असू शकते असाही दावा करण्यात आलेला आहे. आता नेमकं काय घडणार याची संपूर्ण माहिती तेवीस नोव्हेंबरला आपल्या सगळ्यांसमोरच येईल. मात्र तत्पूर्वी आपण काही शक्यतांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. समजा राज्यामध्ये एकशे पंचेचाळीसचा मॅजिक फिगर म्हणजेच बहुमताचा आकडा महायुती किंवा महाविकास आघाडीला गाठता आला तर मात्र सगळं काही सुरळीत होईल, कुठलाही कायदेशीर पेच निर्माण होणार नाही आणि आपल्याला नवं सरकार प्राप्त होईल. मात्र समजा महायुती आणि महाविकास आघाडीपैकी कुणालाही एकशे पंचेचाळीसची मॅजिक फिगर गाठता आली नाही तर संपूर्ण निर्णय, संपूर्ण महत्त्वाची भूमिका ही राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची असेल. यावेळी राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होणार का हा निर्णय सुद्धा राज्यपालांच्या अखत्यारीमध्ये असणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रक्रियांविषयी आपल्याला विधिमंडळाचे निवृत्त प्रधान सचिव अनंत कळसे यांनी लोकसत्ताशी बोलताना महत्त्वाची माहिती दिली आणि हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. राज्यामध्ये चौदाव्या विधानसभेची जी मुदत आहे ती सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे आणि तत्पूर्वी तेवीस नोव्हेंबरला राज्यामध्ये मतमोजणी पार पडणार आहे. या मतमोजणीमध्ये समजा जर महायुती किंवा महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना अनेक ठिकाणी जागा मिळाल्या आणि एकशे पंचेचाळीसचा जादुई आकडा त्यांना गाठता आला तर त्यानंतर निवडून आलेल्या सगळ्या उमेदवारांची यादी जी आहे ती रविवार ते सोमवारमध्ये तयार केली जाईल. या अधिसूचनेचं एक राजपत्र हे निवडणूक आयोगातर्फे राज्यपालांसमोर सादर केलं जाईल आणि त्यानंतर राज्यपाल बहुमत असलेल्या आघाडीच्या पक्षनेत्याला सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी पाचारण करतील. यातूनच राज्यामध्ये पंधराव्या विधानसभेची स्थापना होऊ शकते. आता ही झाली स्थिती जेव्हा महायुती किंवा महाविकास आघाडीला संख्याबळ असेल आणि ते सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी पात्र असतील तेव्हाची. मात्र समजा महायुती किंवा महाविकास आघाडी यापैकी कुणालाही आवश्यक असं संख्याबळ प्राप्त करता आलंच नाही तर काय होणार? तर मात्र राज्यामध्ये कायदेशीर पेच निर्माण होऊ शकतो. तर मंडळी, खरं तर महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही ज्या आघाड्या आहेत या निवडणूक पूर्व आघाड्या आहेत. समजा जर आत्ताच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये यापैकी कुठल्याही आघाडीला बहुमत प्राप्त करता आलं नाही तर ज्या पक्षाला सर्वाधिक आमदार प्राप्त झालेले आहेत, सर्वाधिक आमदार ज्या पक्षाचे निवडून आलेले आहेत त्या पक्षाला राज्यपालांतर्फे सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी पाचारण केलं जाईल. समजा या पक्षाने संख्याबळ नसल्याने किंवा अन्य कुठल्या कारणामुळे सरकार स्थापनेचा दावा करण्यास नकार दिला तर त्यानंतर अनुक्रमे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा सर्वाधिक आमदार असलेल्या पक्षांना सुद्धा राज्यपालांतर्फे आमंत्रण दिलं जाईल, सरकार स्थापनेचा दावा करण्यास विचारलं जाईल. मात्र समजा कुठल्याही पक्षाने हा दावा केला नाही तर मात्र राज्यपाल हे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी यासाठी केंद्राकडे शिफारस करू शकतात. तुम्हाला माहितीये का, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तब्बल तीन वेळा राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे. यापैकी सगळ्यात पहिली वेळ म्हणजे एकोणीसशे ऐंशी सालची, ज्या वेळेला शरद पवारांच्या नेतृत्वाखालील असलेलं पुलोदचं सरकार हे बरखास्त झालं होतं, त्यावेळीस राज्यामध्ये पहिल्यांदा राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. त्यानंतर दुसऱ्यांदा सुद्धा दोन हजार चौदा मध्ये जेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतला होता त्यावेळेला राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. आणि तिसरी वेळ खरं तर आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे, ती म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा भाजपा, शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यापैकी कुठल्याही पक्षाला संख्याबळ नसल्यामुळे सत्ता स्थापनेचा दावा करता आला नव्हता, त्यावेळी सुद्धा राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. या दोन हजार एकोणीस साली घडलेल्या संपूर्ण राजकीय स्थितीचा आपण थोडक्यात आढावा घेतला तर आपल्यालाही माहिती आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिवसेना ही युती होती. त्यावेळी दोन्ही पक्ष एकत्र लढले होते आणि त्यांनी निवडणुकीआधी मतांची मागणी सुद्धा एकत्रित केली होती आणि याच मागणीनुसार मतदार राजांनी भाजपाचे एकशे पाच आमदार तर शिवसेनेचे छप्पन्न आमदार निवडून दिले होते. मात्र त्यानंतर झालेल्या काही अंतर्गत कुरबुरींमुळे, काही सत्ता संघर्षाच्या घटनांमुळे शिवसेनेने भाजपाला पाठिंब्याचं पत्र दिलं नाही. परिणामी जेव्हा राज्यपालांनी सर्वाधिक आमदार असलेल्या भाजपाला सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी पाचारण केलं तेव्हा भाजपाकडे पुरेसं संख्याबळ नव्हतं, त्यांना दावा करता आला नाही. त्यानंतर राज्यपालांनी शिवसेनेला सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी सुद्धा पाचारण केलं, मात्र शिवसेनेने त्यावेळी मुदत मागितली. परिणामी शिवसेना सुद्धा सत्तेपासून दूर राहिली. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा संख्याबळ नसल्यामुळे सत्ता स्थापनेचा दावा करता आला नाही आणि परिणामी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी केंद्राकडे शिफारस केली होती. दरम्यान आपल्याला हेही आठवत असेल की तेवीस नोव्हेंबरच्या सकाळी झालेल्या पहाटे झालेल्या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या शपथविधीच्या वेळी राष्ट्रपती राजवट ही मध्यरात्री हटवण्यात आली होती. याही वेळेस अशी कुठली स्थिती निर्माण होणार का की या वेळेस सरळ सोप्या पद्धतीने राज्यामध्ये कुठल्या तरी एका आघाडीला बहुमत मिळणार आणि आपल्याला नवं सरकार प्राप्त होणार हे येत्या तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होईलच. तत्पूर्वी आपण जे एक्झिट पोलचे आकडे समोर आले, ज्या आधारे सध्या महायुतीचं सरकार स्थापन होईल असा दावा केला जातोय, त्यांच्याकडे सुद्धा एक नजर टाकूयात. सध्या राज्यामध्ये असलेल्या दहा एक्झिट पोलचे आकडे आम्ही अभ्यासले, त्यापैकी इलेक्ट्रॉल एज या एक्झिट पोलने असं सांगितलंय की महायुतीच्या एकशे अठरा जागा राज्यामध्ये निवडून येऊ शकतात, तर महाविकास आघाडीला दीडशे जागांवरती विजय प्राप्त करता येऊ शकतो. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार महायुती ही राज्यामध्ये एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागांवरती विजयी होऊ शकते, तर महाविकास आघाडी ही एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागांवरती विजयी पताका रोवू शकते.
चाणक्य एक्झिट पोलने सांगितल्यानुसार महायुती ही एकशे बावन्न ते एकशे साठ जागांवर विजयी होऊ शकते, तर महाविकास आघाडीला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा आपल्या नावे करता येतील. मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार सुद्धा महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडी एकशे दहा ते एकशे तीस जागांवरती मर्यादित राहील. पी मार्कच्या एक्झिट पोलनुसार महायुती एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न जागा मिळवू शकते, तर मविआला एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागांवरती समाधान मानावं लागू शकतं. रिपब्लिक एक्झिट पोलच्या आकड्यांनुसार महायुतीला एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा मिळू शकतात. सॅस एक्झिट पोलच्या म्हणजेच एस ए एस एक्झिट पोलच्या आकड्यांनुसार महायुतीला एकशे सत्तावीस ते एकशे पस्तीस जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला एकशे सत्तेचाळीस ते एकशे पंचावन्न जागांवरती विजय प्राप्त करता येऊ शकतो. पीपल्स पल्सने सुद्धा असाच अंदाज वर्तवलाय. मात्र यामध्ये सर्वात लक्षवेधी ठरतंय ती म्हणजे इतर अपक्ष उमेदवारांसाठी अपक्षांसाठी मिळालेल्या विजयाची जागा सात ते बारा जागांवरती अपक्ष किंवा छोटे पक्ष निवडून येऊ शकतात असा अंदाज पीपल्स पल्सच्या एक्झिट पोलमध्ये दिलेला आहे. तर याही मध्ये महायुतीला एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याण्णव जागा मिळवता येऊ शकतात व महाविकास आघाडीला पंच्याऐंशी ते एकशे बारा जागांवर विजय मिळवता येऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. भास्कर रिपोर्ट्स पोलनुसार महायुतीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागा तर महाविकास आघाडीला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास जागांवर विजय मिळवता येऊ शकतो. लोकशाही महारुद्र या एक्झिट पोलच्या माहितीनुसार महायुतीला एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस जागांवरती विजय मिळवता येईल, महाविकास आघाडीला एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागांवरती विजय मिळवता येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपक्ष आणि छोट्या पक्षांना किमान अठरा ते कमाल तेवीस जागांवरती विजय मिळवता येऊ शकतो असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. हे एक्झिट पोलचे आकडे खरे ठरतायत की राज्यामध्ये पुन्हा एकदा नव्याने राजकीय नाट्य सत्ता संघर्ष पाहायला मिळतोय, याची सगळी माहिती तेवीस नोव्हेंबरला आपल्या सगळ्यांच्या समोर येईलच. आणि हेच अपडेट जाणून घेण्यासाठी Loksatta लाईव्हला सुद्धा आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Loksatta लाईव्ह.